नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य. उद्या दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस, उद्या वाई तालुक्याचं भूषण असलेलं बावधन गावचं नाथसाहेबांचं बगाड, या बगाडासाठी मी महाराष्ट्रातील तमाम बैलप्रेमींना आणि भाविकांना निमंत्रित करतो की आपण सर्वांनी येऊन उद्या नाथसाहेबांचा आशीर्वाद घ्यावा आणि बगाडाचा आनंद घ्यावा. त्याचबरोबर उद्याच्या शुभ मुहूर्तावर गेली एक दीड महिन्यापासून एक रियालिटी शो चॅनलवर चालू आहे. तो रियालिटी शो म्हणजे चल भावा सिटीत. चल भावा सिटीत हा शो त्यांनी सर्वसामान्य लोकांच्या ज्या गोष्टी आहेत गावाकडून सिटीत येणाऱ्या, त्याची जी माहिती आहे ती देण्यासाठी तो शो चालू केलेला आहे. तर त्या शोमध्ये आमच्या वाई तालुक्यातील लोहारे बावधन गावचा सुपुत्र अथर्व जगताप उर्फ अथर्व ड्रायव्हर याची निवड झालेली आहे. तो गेली एक महिना त्या टीममध्ये काम करतोय. तर त्या अनुषंगाने माझी त्याच्या कुटुंबियांशी चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर आम्ही चल भावा सिटीत या शोच्या सर्व टीम जी हा शो प्रोड्यूस करते त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि ह्या बैलगाडी क्षेत्राला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी आणि ह्या बैलगाडी क्षेत्राला एक वेगळं ग्लॅमर मिळवून देण्यासाठी आम्ही त्यांना तो रियालिटी शो एक बैलगाडी क्षेत्रासाठी एक विशेष भाग करण्यासाठी सांगितलं. त्या अनुषंगाने ती टीम उद्या लोहारे गावात सायंकाळी पाच वाजता येणार आहे. सखोल माहिती बैलगाडी क्षेत्राविषयी की बैलगाडी क्षेत्र म्हणजे नक्की काय, त्याची परंपरा किती वर्षाची, त्यात बैलगाडी क्षेत्रावर किती लोकांची उपजीविका अवलंबून आहे, बैलगाडी क्षेत्रात नक्की कोणत्या प्रकारची लोक आहेत, बैलगाडी क्षेत्रात बैलाची जोपासना कशी केली जाते, या सगळ्या गोष्टींची सखोल माहिती उद्या त्या शोमध्ये होणार आहे. आणि हा शो येणाऱ्या काही दिवसातच टी व्हीवर प्रसारित होणार आहे. तर माझी वाई तालुक्यातील सर्व बैलमालक, बैलचालक, बैलप्रेमी आणि बैलगाडी क्षेत्राशी निगडीत असलेल्या सर्व घटकांना एक विनंती आहे की उद्या सायंकाळी पाच वाजता लोहारे, तालुका वाई, म्हणजे वाई एम I D सीच्या जवळ असलेलं लोहारे छोटंसं गाव, या गावात सायंकाळी पाच वाजता आपण सर्वांनी येऊन या शोमध्ये सामील व्हा आणि आपल्या बैलगाडी क्षेत्राला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवूया. हा नाद जो सर्वसामान्यांचा होता, हा नाद यात्रे जत्रेतला होता, ह्या नादाला एक वेगळी दिशा मिळेल. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आजपर्यंतच्या कामाच्या आणि जिद्द चिकाटीच्या जोरावर हा आपला नाद, आपला सातारा छकडीचा नाद आपण भारतभर करूया. यासाठी तुम्ही सगळ्यांनी उद्या सायंकाळी पाच वाजता लोहारे गावात या, एवढीच विनंती. धन्यवाद.